आम्ही तिघं इच्छुक आहोत. आता निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल की काहीतरी याच्यामध्ये मोठी चूक होते आणि ती चूक जर दुरुस्त करायची असेल तर तितका जालीम औषध देणारा डॉक्टर असावा लागतो. कशावरनं पक्ष तिकीट देणार नाही हे मी नाही आत्ता बोलू शकत. आणि मुळात मी पहिल्यांदा स्वच्छ सांगितलं, या शहरामध्ये जातीवादाचं कुठलंच खूण कोणाच्याच मनामध्ये, नुसतंच ओबीसी मराठा नाही इतरही जातीच्या बाबतीत असाचं काही कारण नाही ना. पक्षाचे दरवाजे जेव्हा बंद होतील तेव्हा येणार आहे. तर परत ते जरतनच झालं. कोण म्हणतो पक्षाचा दरवाजा बंद आहे? पक्ष साम सामोपचारानं सगळा विचार करील ना. आणि तिथं काय चर्चा करायला गेलो. <laughs> त्यामुळे योगायोगाने माझा नंबर लागला पक्षाच्या वतीनं म्हणून मी
सर, सगळ्यात पहिले तर रायगड टुडेवरती आपलं स्वागत आणि आपला उल्लेख आम्ही नेहमी राजकारणातले द्रोणाचार्य म्हणून करतो. Raigad today news चॅनलने आपल्याला ते दिलेलं एक टायटल आहे.
गेलो. नमस्कार.
तर आज राजकारणातले जे द्रोणाचार्य आहेत म्हणजे आपण स्वतः दत्ताजीराव मसूरकर यांचं देखील नाव दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांच्या चर्चेमध्ये आहे नगराध्यक्ष पदासाठी. सुनील पाटील यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. सुनील पाटील आणि आपण दोघं एकाच पक्षामध्ये आहात, अजितदादा पवार राष्ट्रवादी गटामध्ये. तर मग दोघंही इच्छुक आहेत, तर मग हे कसं म्हणजे या संदर्भामध्ये सगळ्यांनाच पेच पडलेला आहे, काय सांगाल?
मुळात असं आहे की इच्छुक दोघंच नाही, आणखीन एक आमच्यातलं नाव आहे राष्ट्रवादीमध्ये, ते म्हणजे मंगेश दळवी, हे पण अध्यक्षपदामध्ये इच्छुक आहे. आता एखाद्या पक्षामध्ये इच्छुक असणं म्हणजे काय बिघडत नाही एवढं, ते साहजिक आहे. लोकशाहीचा हा जिवंतपणा आहे. तेव्हा आम्ही तिघं इच्छुक आहोत. आता निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आम्हाला कळवतील काय तो.
आपण आतापर्यंत तीन वेळा खोपोलीचं नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. आता तरुणांना चान्स द्यावा असं वाटत नाही का आपल्याला?
जरूर वाटतं, जरूर वाटतं, का नाही वाटत आणि का घेऊ नये, का घेऊ नये.
एक हा ठीक आहे ना, बोला.
पण पण काही गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये काही निर्णय हे आपण जे बोललात तरुणांना संधी दिली पाहिजे, दिली पाहिजे, मी पण त्या मताचा आहे. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शेवटी गेले जवळजवळ आता चार तीन चार वर्ष झाली, म्हणजे आधी अवसरमलताईंचा कार कारोबार सोडला, म्हणजे कालावधी सोडला, तर उरलेल्या तीन चार वर्षामध्ये ज्या पद्धतीनं एक प्रकारे कारभार चाललेला आहे, इथं चाललाय असं नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाललाय. हा काय सर्वच बरोबर चाललाय असं नाही. मग हे पाहिल्यानंतर असं वाटतं की काहीतरी याच्यामध्ये मोठी चूक होते आणि ती चूक जर दुरुस्त करायची असेल तर तितका जालिम औषध देणारा डॉक्टर असावा लागतो किंवा तितका तज्ज्ञ डॉक्टर असावा लागतो. आता बाकी तज्ज्ञ नाहीत का? जरूर आहेत, सगळे तज्ज्ञ, आपापल्या परीने जो तो तज्ज्ञ आहे. त्यामुळे शेवटी काय करायचं काय नाही हा निर्णय नंतरच आहे. त्यामुळे मी ते आता त्याच्याबद्दल काही भाष्य करणं हे चुकीचं आहे. सध्या माझं एवढंच म्हणणं आहे की मी इच्छुक आहे, माझ्याबरोबर सुनील पाटील आहेत आणि मुख्य म्हणजे तुम्ही ज्यांचं नाव घेतलं नाहीत पण ते आहेत, ते म्हणजे मंगेश दळवी.
भारतीय जनता पक्ष, अजितदादा पवार राष्ट्रवादी आणि शिवसेना युतीमध्ये जरी असले तरी एक चित्र समोर आता जे स्पष्ट होतं आणि आम्ही आधीपासून म्हणत होतो की हेच चित्र पाहायला मिळेल की मैत्रीपूर्व लढत जे तिन्ही पक्षांचे उमेदवार रिंगणामध्ये असतील आणि तसंच काहीसं चित्र दिसतंय देखील आहे. काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीने ठेका धरलेला आहे की नगराध्यक्ष पद काही झालं तरी भारतीय जनता पार्टीलाच तो अधिकार मिळाला पाहिजे. मग असं असताना एक चर्चा परत ऐकायला मिळते की कदाचित दत्ताजीराव मसूरकर जे आहेत ते समजा राष्ट्रवादीकडनं त्यांना नाकारलं गेलं आणि सुनील पाटील किंवा मंगेश दळवी जसं आपण म्हणाला दोघांपैकी एकाला कोणाला उमेदवारी देण्यात आली तर दत्ताजीराव मसूरकर जे ते बीजेपीकडे जातील अशी चर्चा आहे. आता हे याचा खुलासा आपणच करू शकता.
बघा, असं आहे, शहरामध्ये अनेक प्रकारच्या चर्चा होतात आणि त्याचं कुठून ना कुठून तरी मूळ हे माझ्या नावापर्यंत येऊन थांबतं. आता कुणाला काय वाटतं, लोकांना काय वाटतं हा त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही विचारलं तुम्हाला काय वाटतं, उद्या काय घडणार आहे याचं मी आता काय सांगू शकतो? कशावरनं पक्ष तिकीट देणार नाही हे मी नाही आत्ता बोलू शकत. त्यामुळे जी गोष्ट समोर अजून नाही होत काही, तिथपर्यंत मी कुठलंच भाष्य आत्ता करणं हे बरोबर नाही होणार. आणि प्रत्येक पक्षाला वाटतं की का नाही आमचा आमचा नगराध्यक्ष असावा, प्रत्येक पक्षाला वाटतं.
सध्या थोडंसं महाराष्ट्रामध्ये एक वातावरण थोडंसं वेगळं व्हायला लागलेलं आहे की मराठा विरोधात ओबीसी असं जे काहीतरी नसेल कदाचित मीडिया मुद्दा म्हणून तसं भासवत देखील असेल, पण ह्या गोष्टीचा काही या स्थानिक राजकारणावरती फरक पडेल असं वाटतंय का आपल्याला?
मला नाही वाटत.
हा प्रश्न काही आत्ता नाही आला, याचा अनुभव मी अठ्ठ्याहत्तर सालापासून घेतोय.
नाही, पण जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर थोडासा मुद्दा तीव्र व्हायला लागला.
जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन आलं की जरूर मराठा समाजामधले जे गरीब मुलं आहेत, जो गरीब वर्ग आहे, त्याला हे मिळायलाच पाहिजे नाही. आणि त्यांचं जर काही पूर्वपरंपरागत कुठे कुणबी नोंद असेल आणि असायला पाहिजे, ती जर एखाद्याने शोधून आणली तर त्याला जरूर कुणबी दाखला मिळाला पाहिजे आणि त्याला ह्या सवलती मिळाल्या पाहिजे. त्याच्या जास्त वादात मी जात नाही, माझी तेवढी पातळी पण नाही. मला जे स्वतःला वाटतं ते मी सांगतो. जरी मी ओबीसी असलो तरी जे योग्य आहे ते योग्य आहे. फक्त त्याच्यामध्ये ओबीसी समाजाचं काय म्हणणं होतं की चुकीचे दाखले देऊ जाऊ नये, चुकीचे देणार नाही, कारण शेवटी अहो दाखला दिल्यानंतर म्हणजे मला एक असं समजत आहे की त्याचे अनेक ठिकाणी पडताळणी होते, त्यामुळे त्यात तो टिकला पाहिजे. आता हा दाखला घेणारे आणि दाखल्याची पडताळणी करणारे अधिकारी बघू शकतात, पण त्याला मिळूच नाही या मताचा मी नाही, मिळायला पाहिजे. तुम्ही महत्वाचा प्रश्न असा काढला की त्यामुळे त्या आंदोलनामुळे मराठा विरोधी ओबीसी असं काय आहे का? आता ठीक आहे, जरांगे साहेब जरांगे पाटील साहेब आले त्याच्यात असं तुम्हाला वाटतं, परंतु हा प्रसंग नेहमीच येऊ शकतो. पण मला तरी असं कधीच वाटलं नाही. माझे सगळे जोडीदार हे सर्व समाजाचे आहेत, विशेषतः मराठा समाजाचे जास्त आहेत. सगळे माझ्या हाताखाली ट्रेन झालेले आहेत. आता जे समोर उभे आहेत सगळे माझ्या हाताखाली ट्रेन झाले, कोण असं आहे की ते झाले नाही. कारण मला मी त्यांना कधी अशी वागणूक दिलेली नाही किंवा त्यांनीही मला कधीच वागणूक दिलेली नाही. त्यांचे एक प्रकारे माझ्यावर उपकारच आहेत ना. तर मी असं समाजाच्या जाती जातीची तेढ मी पा पाळत नाही आणि मी त्याचा विश्वास ठेवणारा नाही. कर्तृत्ववान माणूस जो असेल, ज्याच्यावर ज्याचा स्वतःवरती विश्वास आहे आणि जो योग्य दिशेनं निर्णय घेऊन योग्य दिशेने पाऊल टाकतो, तो सर्वांना बरोबर घेऊन जातो. पण आपलं शहर असं आहे की याच्यामध्ये काय असे हे दोनच समाज आहेत असं नाही ना, सर्व समाज आहेत, त्यामुळे सर्व समाजाला घेऊन जावं लागेल. त्यामुळे जाती जातीची तेढ वगैरे असं मला वाटत नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की खोपोलीच्या स्थानिक राजकारणावरती मराठा किंवा ओबीसी असं काही म्हणजे त्याच्यामध्ये अं, येणार नाही, त्याच्यामध्ये भेदभाव कुठेतरी जाणवणार नाही, असं थोडक्यात आपलं म्हणणं आहे. परंतु आपण एक गोष्ट जर पाहिली असेल म्हणजे सुरुवातीपासून की हा प्रश्न एवढ्यासाठी विचारतो, भले हा प्रश्न फ्रेमच्या बाहेरचा असेल, विषयाच्या बाहेरचा असेल. सुनील पाटील जेव्हा मराठा आरक्षण आंदोलनासाठी बसले होते त्यावेळेला सगळेच्या सगळे ओबीसी नेते जे आहेत ते त्यांच्या जोडीने त्यावेळेला मंचावरती होते की मराठा समाज देखील आमचा मोठा भाऊ आहे, त्यांना देखील त्यांच्या वाटणीचं जे आहे ते मिळालं पाहिजे.
अनेक आपल्या खोपोलीतले स्थानिक नगरसेवक देखील जे ओबीसी मधनं निवडून आलेले ते सुद्धा त्यांच्या जोडीला आपल्याला तिथे पाहायला मिळाले आणि ते स्थानिक लेवलला होतही. पण ज्या वेळेला ओबीसी समाजाने आंदोलन केलं एक दोन चार आठवड्यापूर्वी, आपण देखील त्या आंदोलनामध्ये होतात, बरोबर आहे, पण त्यावेळेला मात्र ओबीसी म्हणून निवडून आलेला खोपोली नगर परिषदेचा एकही नगरसेवक जो ओबीसी कोट्यातनं निवडून आला असं तिथे नव्हता.
बघा की कोण कुठे होता नव्हता म्हणून तो त्याच्या बाजूने आहे नाही असं काही ठीक नसतं, किंवा एखादा ते एखादी गोष्ट कळत नाही, एखाद्याला समजत नाही त्यावेळेला आहे म्हणून ते नाही आले, असं काहीही नसतं. आणि मुळात मी पहिल्यांदा स्वच्छ सांगितलं, या शहरामध्ये जातीवादाचं कुठलंच खूण कोणाच्याच मनामध्ये, नुसतंच ओबीसी मराठा नाही इतरही जातीच्या बाबतीत असं काही कारण नाही ना. आम्ही जी पूर्व परंपरागत समाजकारण, राजकारण, शैक्षणिक कार्यात काम करत आलेलो आहोत त्याच्यामध्ये आम्हाला अशी कुठंच वागणूक दिसली नाही. ब्राह्मण नेतृत्व पण आम्ही स्वीकारलेलं आहे, मुस्लिम नेतृत्व पण आम्ही स्वीकारलेलं आहे, मराठा नेतृत्व पण आम्ही स्वीकारलेलं आहे आणि ओबीसी नेतृत्व पण स्वीकारलेलं आहे. इतरही जातीचे आम्ही नेतृत्व स्वीकारलेले आहे, आमच्या मागासवर्गीय समाजाचे पण नेतृत्व आम्ही स्वीकारलेलं आहे. सगळ्यांना बरोबर घेऊनच आम्ही गेलो. माझ्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत. माझ्या डोळ्यासमोर हे काही नाही आहे. आता ही जी लढाई आहे, ही लढाई आम्ही तर म्हणतो की खऱ्या अर्थानं आमचे सर्वोच्च नेते जे पूर्वीचे आणि आजही आहेत ते म्हणजे शरद पवार साहेब, हे नेहमी म्हणायचे की राजकारण हे वीसच टक्के आहे, समाजकारण ऐंशी टक्के आहे. तेच खरं आहे. मतदानाच्या संध्याकाळी पाच वाजता आम्ही सगळे एकत्र बसून भेळ खाणारच आहोत. निकाल लागेल तेव्हा लागेल, आणि लागला किंवा आठ दहा दिवसांनी पुन्हा आम्ही एकत्र आहोत. कुणाच्या घरी काय दुःख आलं, काय आलं, काही आलं, चांगलं कार्य आलं, वाईट आलं, सगळं एकमेकाला धावून जातो आम्ही. ही परंपरा यामध्ये तुम्हाला दिसेल, त्यामुळे मी ते पाळणार नाही.
पुन्हा एकदा आधी घेतलेला प्रश्न परत एकदा मी घेतो. भारतीय जनता पार्टीकडनं जर आपल्याला ऑफर दिली गेली तर आपण जाणार का नाही, हो किंवा नाही एवढंच मला सांगा.
सर, असं आहे, जर तरचं उत्तर मी आता देत नाही, देणं बरोबर नाही ना. हा प्रश्न कधी येतो? पक्षाचे दरवाजे जेव्हा बंद होतील तेव्हा येणार आहे. तर परत ते जर तरच झालं. कोण म्हणतो पक्षाचा दरवाजा बंद आहे? पक्ष साम सामोपचारानं सगळा विचार करील ना, असं नाही म्हणता येणार. अत्यंत अनुभवी मंडळी आहेत ती सुद्धा, माझ्यापेक्षा चार पावसाळे कमी खाल्लेले जरी असले माहिती तर आहे ना, वावरतात ना सगळीकडे. त्यामुळे ते मला नाही पटत तसं काही. आणि आजही तुम्ही बघितलं असेल ना की असे काही निर्णय जे आहेत ते जातीवर लक्ष ठेवून किंवा व्यक्तीवर लक्ष ठेवून नसतात. माझा समज आहे की निवडून येण्याची कॅपॅसिटी कुणामध्ये आहे, समोरचं डाव पटीदाव कसा होणार आहे याच्यावरती असणार. बघूया काय होतंय. म्हणून जर तरवर बोलण्यात काय मजा आहे. हे भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली काय करणार, नाही दिले तर हा तरचा उत्तर काय आता आपण देणार.
दारं सगळ्यांचे उघडे आहेत, दारं सगळ्यांना मोकळी आहेत.
ठीक आहे सर,
निर्णय त्या जाणाऱ्याने घ्या, येणाऱ्याने घ्यावा
प्रत्येकाला आपलं अस्तित्व टिकवायचा अधिकार आहे.
आहे ना, का नाही? त्याला जर कुठे संधी चांगली मिळत असेल तर त्यांनी जावं ना, आमचं काय म्हणणं नाही.
सर, असंही समजतंय काल आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालं होतं विमानतळाच्या उद्घाटनासाठी आणि दिल्लीला परत जाताना त्यांना निरोप देण्यासाठी आपण देखील तिथे उपस्थित होतात, याबद्दल काय सांगाल?
होतो ही वस्तुस्थिती खरी आहे. तो मी पक्षाच्या वतीनं होतो, एन सी पीच्या वतीनं होतो. आणि तसंही मोदी साहेबांना मी ते पंतप्रधान होण्याच्या दोन महिने आधी प्रत्यक्ष जी देशपातळीवरची सिनियर मोस्ट नगराध्यक्षांची एक कॉन्फरन्स बोलवली होती अहमदाबाद, योगायोगाने महाराष्ट्राच्या वतीनं मध्ये त्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला आणि माझा नंबर लागला. त्यावेळेला तर मी त्यांच्याशी जवळजवळ अकरा मिनिटं बोललो आणि त्यांना सगळ्या प्रकारचे प्रश्न मी विचारले आणि त्यांनी दिलखुलासपणे उत्तर दिली. परंतु ते शेवटी आदरणीय पंतप्रधान आहेत देशाचे, तर तिथे हे बघून चालणार नाही ना कोण कुठल्या पक्षाचा आणि काय वगैरे. कालही त्यांना मी ती आठवण करून दिली. ते जेव्हा नमस्कार करत माझ्यासमोर आले तर त्यांना बोललो ना मी की आपण हम पहिले मिले है, तो त्यांनी विचारलं कहाँ मिले थे? मैं अहमदाबाद में जब प्रेसिडेंट समिट हुआ. अच्छा उसमें आप थे क्या? मिला. मग ते पुढे गेले. आता हे जे काय हा योगायोग म्हणा काय म्हणा, आता निवडणूक आले तर त्या दृष्टीने मी काय भेटायला गेलो असं काही नाही आहे आणि तिथं काय चर्चा करायला गेलो. <laughs> त्यामुळे योगायोगाने माझा नंबर लागला पक्षाच्या वतीनं म्हणून मी गेलो होतो की काय नाही. आणि शेवटी ते पंतप्रधान आहेत, आदरणीय आहेतच की आम्हाला, एवढाच त्याचा हेतू आहे.
ठीक आहे sir, Raigad today news channel आपण दिलेल्या वेळाबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.